नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर कसबा बावडा येथे कार्तिकी पौर्णिमेनिमित्त दीपसंध्या हा कार्यक्रम आहे, चालू आहे. त्याचा मी भाग 2 व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर आमचा पंचगंगा नदी काठ असा हा दिव्याने उजळून निघालेला आहे. भारतवीर मित्रमंडळाने ह्या अशा मस्त भरपूर अशा मोठ्या मोठ्या प्रबोधनपर अशा रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि मी सर्व रांगोळ्यांचा काही व्हिडिओ घेतलेला नाही, थोडा व्हिडिओ मी रांगोळ्यांचा घेतलेला आहे. तर इथे अजून पणत्या लावायच्या आहेत, त्यामुळं अंधार आहे. हा नदी किनारेचा आजूबाजूचा पूर्ण परिसर असा लाइटिंग केलेलं आहे आणि अतिशय खूप छान असं हे दृश्य दिसत आहे.
भारतवीर मित्रमंडळ चौगुले गल्ली यांच्या वतीने आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती आहे अभिनेता विराट मडके, केसरी फिल्म फेम आणि हास्य सम्राट प्राध्यापक डॉक्टर अजित कुमार कोष्टी आणि आई तुळजाभवानी फेम पूजा काळे यांची उपस्थिती आजच्या या कार्यक्रमासाठी होणार आहे. आणि आजच्या दीपसंध्या 2024 या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यासाठी आलेले आहेत सौभाग्यवती शांतादेवी डी पाटील आई साहेब यांच्या हस्ते आजच्या दीपसंध्या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होईल थोड्याच वेळात. भगिनींनी लकी ड्रॉसाठी आपलं कूपन त्या ठिकाणी नाव लिहून टाकायचं आहे. कार्यक्रमाच्या शेवटी लकी ड्रॉतून एक महिला निवडली जाईल.
हसायचं विसरली. त्याच त्याच तणावात तणावात आणि टेन्शनमध्ये गुंतलेले असतात. भगिनी खूप छान संख्येने जमलेले आहेत तुमच्यासाठी. थोडंसं एक भगिनींच्यासाठी जगानं दिवस दिला बघा. कुठला हो? कुठला दिला? हा, तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारताय, सांगा तुम्ही आता सांगा, बक्षीस दिला त्यांना.
कौतिक झालं दरबाराचे, खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याचं खोड धड पायतळ, फौज फाटलई बक्कळ, अंगिडा हत्तीचा बळ, पाहणारा काफे चुळचुळ, मरहब्बा सुभानअल्ला. वाटेत भेटीत त्याला चिजीत ठेचीत खाना खान मोठ्या गुरमीत, त्याचं खोड धड पायतळ, फौज फाटलई बक्कळ, अंगिडा हत्तीचं बळ, पाहणारा काफे चुळचुळ, वाटेत भेटीत त्याला ठेचीत खानाची सेना निघाली, गाव लुटली, देवळं उद्ध्वस्त झाली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही.
दीदीसाठी एकदा जोरदार टाळी होऊन जाऊ दे. भवानी, जय शिवाजी.
आदरणीय वैशाली वहिनी, वृषाली वहिनींना मी विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार या ठिकाणी करावा.
प्रश्न ते पहिल्यांदा देणार बघा तुम्ही. लवकर या, पळत या, पळत या. ते चप्पल घालून पळत या तुम्ही. मला एकसारख्या असल्या तर.
नाव सांगा ताई तुमचं.
लताश्री शिवाजी पाटील, माळगली, कसबा बावडा.
लताश्री शिवाजी पाटील ह्या विजेत्यांना आपल्या श्रीराम सोसायटीच्या संचालिका सविता असणाऱ्या या स्पर्धेमध्ये या ठिकाणी दाखल होत आहे.
केसरी फिल्म फेम अभिनेता विराट मडके यांचं आगमन होत आहे. तर हे राहायला कसबा बावडा कागलवाडी येथे आहेत, त्यामुळं आज त्यांना या कार्यक्रमाचं निमंत्रण आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम. दिग्दर्शक साहेब यांचंही आगमन झालेलं आहे. सर्वांचं संयोजन समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत.
आई तुळजाभवानी या सिरियल फेम पूजा काळे मॅडम यांचा सत्कार.
यानंतर मी विनंती करतो श्रीराम सेवा संस्थेचे सभापती संतोष पाटील यांना, त्यांनी केसरी फिल्म फेम अभिनेते विराट मडके यांचं स्वागत करावं. कसबा बावडा ते हे सर्वांना परिचित आहेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो.
संध्या कार्यक्रमात सहर्ष स्वागत करावं.
अमर म्हाकवे. आमचा भाऊ वादळातून लढतोय, त्याला साथ देण्यासाठी. आमचा भाऊ वादळातून लढतोय, त्याला साथ देण्यासाठी मी अंधारातून पोहत जाऊन मध्य ठिकाणी जो लावलेला दिवा आहे तो मला आज त्यांच्या पाठीमागे राहून मला लावायचा आहे. मला 100% साथ हवी आहे सगळ्यांची.
आपण अस्मिताला एकदा हात उंच करून आपली साथ देऊयात आणि जोरदार टाळ्या वाजवूयात.
जोरदार टाळ्यांनी तिचं स्वागत करायचं. जा अस्मिता. की जोरदार टाळ्या वाजवून अस्मिताचं आपण तिचं प्रोत्साहन द्यायचं अस्मिताला. वादळात दिवा लावणाऱ्या आपल्या बंधूसाठी अस्मिता म्हाकवे पंचगंगेच्या मध्यभागी जाऊन हा दिवा प्रज्वलित करणार आहे. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. तरुणीसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. महिलांनी शिट्ट्या मारून त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे अस्मितासाठी.
म्हाकवे या तरुणीने पाण्याच्या मध्यभागी जाऊन पाण्यामध्ये हा दिवा लावलेला आहे. सगळ्यांच्या आशीर्वाद तिच्या पाठीशी राहू दे.
महिलांनी आपल्या अस्मिताताईसाठी एकदा जोरदार टाळ्या.
तिला प्रोत्साहन द्यायचंय.
सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी स्थानापन्न होऊया आणि पुढील कार्यक्रम आपण असाच अजून भरपूर बक्षीस आहेत, लकी ड्रॉ आहेत आणि हा पुढील कार्यक्रम जे पाठीमागं सहभागी होणार.
जे दीपसंध्या कार्यक्रम ठेवला आणि एवढ्या गर्दीने जमलेले आहेत, खूप छान वाटतंय. कोल्हापूरच्या चित्रनगरीमध्ये आम्ही आई तुळजाभवानीचे सिरियलचं शूट करतोय आणि असं छान वाटतं की आत्तापर्यंत कुठल्याही माध्यमातून आई तुळजाभवानीबद्दल कुठलीच सिरियल आली नव्हती, जे आम्ही पहिल्यांदा बांधायचा प्रयत्न करतोय. तर मला असं वाटतं की तुम्ही सर्वांनी आवर्जून ती सिरियल पाहावी, त्याच्या रिॲक्शन आम्हाला द्याव्या. कलर्स मराठी या चॅनलवरती रात्री 9 वाजता आई तुळजाभवानी ही सिरियल येते, तुम्ही आवर्जून पहा आणि तुम्हाला सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. Thank you.
माझे आजोबा, माझे वडील आणि आता मी या बावड्यातच वाढलोय आणि असं सगळ्यांशी बोलायची मला पहिलीच संधी मिळाली आहे. सो मानसिंग दादा असेल, सगळी आपली कमिटी असेल, दीपसंध्याचे सगळे कर्मचारी, संयोजक, सगळ्यांना माझ्याकडून सगळ्यांचे धन्यवाद. आणि मला मानसिंग दादा आता म्हटलं की तुझा तू प्रवास सांग, तर फार वेळ न घेता थोडक्यात एक बोलायची संधी मिळाली आहे, तर त्याचा मी नक्कीच फायदा घेईन. मी असाच आपल्या गल्लीत या कागलवाडीत वाढलेला एक साध्या घरातला एक साधा मुलगा आहे, अजूनही आहे, आत्ता काही वेगळं झालेलं नाही आहे. पण शाळा असेल, कॉलेजमध्ये जिथं जिथं संधी मिळाली तिथं अभिनयाचा, डान्सचा जो काही अनुभव मिळेल त्याच्यावरती पुढं पुढं जात पुण्यापर्यंत गेलो. पुण्यातही त्याच अशाच अनेक संधी मिळत गेल्या. कधीतरी शाबासकी मिळायची आणि त्याच्यावरती कॉन्फिडन्स बांधत बांधत मला अनेक नाटकात आणि अनेक मोठ्या कलाकारांच्या सोबत काम करायचा, शिकायची संधी मिळाली. आणि तसंच त्यातूनच केसरी नावाची माझी पहिली फिल्म मला मिळाली. सुजय ढाके यांनी दिग्दर्शित ती फिल्म, ज्याच्यात महेश मांजरेकर सर होते, कुस्तीवरती फिल्म होती. आणि त्यानंतर आता प्रवास सुरूच आहे आणि त्या प्रवासात आता हल्लीच मला खूप माझी आवडती लाडकी एक फिल्म सोयरीक नावाची फिल्म करायला मिळाली. मकरंद माने सर त्याचे दिग्दर्शक आहेत. मकरंद माने सरांची आता बाय the way एक 4-5 महिन्यापूर्वीच बाप ल्योक नावाची एक फिल्म आली होती, जी खूपच सुंदर फिल्म आहे. आणि अशा अनेक फिल्म, रिंगण असेल, सोयरीक असेल, आता बाप ल्योक असेल, तर अशा अनेक फिल्म्स, यंगराड असेल, तर अशा अनेक म्हणजे उमद्या दर्जेदार फिल्म्स मकरंद माने सर करत आलेत. आणि त्याच जर्नीमध्ये त्यांच्याबरोबरही काम करायची मला संधी मिळाली आणि ती आता संधी सुरूच आहे, म्हणजे ती जर्नी सुरूच आहे आणि आता काही प्रोजेक्ट्सही येत आहेत. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आपण मोठी स्वप्न बघायला कधी स्वतःला रोखलं नाही पाहिजे. त्या हिशोबाने आपण आपले कष्ट आणि आपल्याला एक शिकायची वृत्ती असेल तर आपण नक्कीच काहीतरी करू शकतो, याचा मला ठाम विश्वास आहे माझा आणि मी त्याच पाथवर.
त्यानंतर आज ज्यांचे आपण आतुरतेने वाट पाहत आहोत त्या मी पूजा काळे यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या या तरुणींना, आमच्या या महिलांना आपला एक संदेश द्यावा. तो संदेश उद्या मी मकरंद सरांना म्हणेन की आमच्यातले काही कलाकार आहेत ते तुमच्याकडे येतील, त्यांनाही तुम्ही संधी द्यावी. कारण आमच्या बावड्यामध्ये परवा आम्ही एक मोठा कार्यक्रम केला होता, 2000 कलाकार एका स्टेजवर घेतलेले होते, त्याचं वर्ल्ड रेकॉर्ड केलेलं आहे आपण. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो की या आमच्या कसबा बावड्याच्या कलानगरीत असे अनेक हिरे आहेत, तरुण मुली आहेत, त्यांना देखील आपण संधी द्यावी ही विनंती करतो. मी पूजाताईंना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
खूप छान वाटलं इकडे येऊन, सगळ्यांना भेटून खूप भरावून आलं मला, खूपच छान वाटलं. आणि मी एकच बोलेन, असंच प्रेम करत राहा, आई तुळजाभवानी ही मालिका बघत राहा, त्यातून तुम्हाला जो संदेश मिळतो, एकमेकांवर प्रेम करत राहा, नेहमी एकमेकांसोबत राहा, प्रेमाने राहा, बस.
थोडा वेळ कमी आहे आपणाला, आचारसंहिता आहे त्यामुळं. भाग्यवान महिला 0617 0547 5 बक्षीस त्यांच्या हस्ते काढूया. 532 0500 6100X208.
तर अशा तऱ्हेनं हा आमचा पंचगंगेचा परिसर हा असा हा उजळून निघाला आहे. एवढी महिलांची खूप गर्दी आहे आणि इथंच हे घाटावरती पूर्ण असे सर्वांनी असे दिवे लावलेले आहेत. तर मला वरती जाता आलेलं नाही, त्यामुळं मी थोडंसं शूटिंग केलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. तर भारतवीर मित्र मंडळाने हे दिवे लावलेले आहेत. तर खूप छान अशा पद्धतीनं इथं रांगोळ्या काढलेल्या आहेत, भरपूर असे दिवे लावलेले आहेत. असा नदीचा परिसर हा पूर्ण असा दिव्यांनी उजळून निघालेला आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.